आनंदजी काशीद मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. याच्यापूर्वीही जरांगे पाटलांनी ज्यावेळेस उपोषण सुरू केलं होतं त्याचबरोबर बार्शीमध्ये आनंद काशीद यांनी दीर्घकाळ उपोषण या ठिकाणी आमरण उपोषण केलं. दुसऱ्यांदा जरांगे पाटील उपोषणाला बसले, त्याच पद्धतीनं आनंद काशीद पहिल्या दिवसापासून आज मला वाटतं सहावा दिवस आहे. अतिशय शांततेत या ठिकाणी उपोषण आज पार पडतंय. गेली अनेक वर्षापासून समाजाची जी मागणी आहे, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे. मागच्या काळामध्ये लाखोंचे मोर्चे निघाले. जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पेटून उठला, देशाने त्याची दखल घेतली आणि आरक्षण न दिल्यामुळं त्याचा काय परिणाम झाला हे आता आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना पाहायला मिळालंय. खऱ्या अर्थानं जो गोरगरीब मराठा समाज आहे, ज्याला गरज आहे, ज्याला शिक्षणामध्ये सवलती मिळत नाहीत, नोकरीमध्ये सवलती मिळत नाहीत, अशा खऱ्या अर्थानं मराठा समाजाला या जरांगे पाटलांच्या निमित्तानं आमच्या बार्शीचे जरांगे, आमचे आनंद काशीद त्यांच्या बरोबरीनं ज्यावेळेस या ठिकाणी आंदोलन करतायत आणि त्याला प्रतिसाद देतायत, बार्शीतली, तालुक्यातली, शहरातली चांगली जाणकार माणसं, विचारवंत माणसं त्यांच्या खंबीरपणानं पाठीशी या आंदोलनाच्या निमित्तानं राहिलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या घटकातले, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी त्यांना या ठिकाणी पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे.